नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर उद्या होती भोगी, म्हणून आम्ही गेलो होतो भोगीचा बाजार आणायला. आणि बाजारात बऱ्याच काय काय वस्तू घेतल्या, जे काही सगळं भोगीला लागते ते. आणि आयुषला झोप आली होती. आयुष सारखा म्हणत होता मला उचलून घे, उचलून घे.
घेते थांब.
मग मी आयुषला उचलून घेतलं आणि त्याच्या पप्पांनी या ठिकाणी बाजार केला. बाजार झाल्यानंतर आम्ही परत निघालो आमच्या घरी. तर तिथे जाता जाता आयुष मला म्हणतोय, मम्मा तुझ्याकडं आहे ना फोटो काढायचं, मग तू कशाला परत आणि घ्यायला लागलीस नवीन. म्हणजे माझा ट्रायपॉड मला नवीन घ्यायचा होता, तिथे एक दिसला बाजारात म्हणून मी बघत होते.
काय मस्ती चालली आयुष?
मला ते घेऊ दे ना.
वांग 5 वेळ आणशील नाही.
बघू. ते पप्पांनीच घेतले. ह्यो झोपत होता, ह्याला उचलून घेतलोय मी.
बघ चिडले.
मला ते पाहिजे.
चालू आहे.
Please Maggi for me.
तर आहोंना पाहिजे होती मॅगी, तर म्हणून मी टोमॅटो छोटे छोटे कट करून घेतले, कोथिंबीर कट करून घेतली, गाजर, मिरची आणि या ठिकाणी आता मॅगी मसाला कट करून घेत.
टोमॅटो छोटे छोटे, तर इथे आहे मॅगी मसाला, हे आहे वटाणा, गाजर, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि ही आहे मॅगी आणि हे मायनोज, कारण की आमच्या आज आहोंना खायचे आहे mayonnaise Maggi, Sunday special mayonnaise Maggi. चला बघूया आपण कशी करायची मायनोज मॅगी. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. ओके, तेल घालून घेतले आपण या ठिकाणी. आता
ते 10 सेकंड.
टोमॅटो एक वाटी पाणी, 1 ते 2 वाटी पाण्याचं प्रमाण बघून घालायचं, ठेवायचं.
तर चला बघूया आता ह्याला उकळी आली का. एक 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. वाव, वास पण खूप मस्त येतोय. आता कोथिंबीर टाकूया. आणि सगळं शिजल्यागत पण वाटते, वाटाणा, गाजर, टोमॅटो. ओके, मीठ शक्यतो करून बघून टाकायचं, कारण की मॅगीत शक्यतो करून मीठ टाकायची जास्त गरज नसते. त्यात मॅगी मसाल्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळं टेस्ट करून बघून तुम्ही टाकू शकता मीठ. आता ह्याला आपण बघणार आहोत 2 मिनिटानंतर. चला बघूया आपली मॅगी तयार झाली का नाही. वाव, बघा खूप छान मॅगी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आमचे आहो तर आता खूप खुश होणार आहेत, कारण की बऱ्याच दिवसांना अशी मॅगी केली आहे. त्यामुळे व्हेज मायनोज घालून घेणार आहे आपण 1.5 ते 2 चमचे, तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. मॅगी पूर्ण तयार झाल्यानंतर आपण व्हेज मायोनोज घालतो या ठिकाणी. काय आता हे हलवून घेणार एकदा. दिसायला तर खूप छान लागले. तयार आहे आहोंची मॅगी. तर चला देऊन येऊया आणि काय म्हणतायत ते बघूया. कशी आहे खाऊन सांगा, टेस्ट करून.
वा, वास तर जबरदस्त येतोय. मस्तच, एक नंबर, एक नंबर. वा, मस्त.
आयुषला विचारा आपण. आयुष,
हा.
मॅगी कशी आहे बाळा?
लय छान.
तर मैत्रिणींनो, तुम्ही पण व्हेज मायनोज मॅगी ट्राय करून बघा. आणि चला आज इथेच थांबूया. आणि आयुष दिवसभर नुसतं फक्त मोटू पतलू बघत असतो. तुमची मुलं कोणतं कार्टून बघत असतात हे कमेंट करून नक्की सांगा. चला धन्यवाद आणि हॅप्पी संक्रांती सर्वांना, हॅप्पी भोगी.